माझं तो काही खरं केलं नाही बरं.
काय झालं ना?
माझी माझी सासरवाडी चांगली नाही, माझी बायको चांगली नाही, मला माणसं चांगले नाही भेटले.
काय झालं? अरे आणि काय झालं त्याला सांग ना मला.
माझं तो वाटोळं केलंस.
कशासाठी झालं वाटोळं तुझं? काय काय झालं मला सांग बरं.
हा, मला तिथं राहायचं नाही आता.
हा, अरे एक पोरग झालंय, ब कसली सोन्यासारखी बायको आहे, सोन्यासारखं सासरवाड सासरवाडी मिळाली, मग तो वाटोळं केलंस. आतापासून नाही म्हणलास वाटोळं केलंस म्हणून.
अरे मटण नाही म्हणा तीन तीन चार दिवस.
हा, आ, बंबुऱ्यासाठीच आग होती तुझी, दुसरं काय नाही.
हा, आज हा पंधरा दिवस झाला आज बघतोय मामाने चिकन नाही मटण नाही आणलं.
हा, नुसता बंबुऱ्या पाहिजे खायला. मी सांगितले त्यांना आणू नको म्हणून. हो, तुझा भेजा खराब झालाय.
माझं काही खरं नाही जाणार.
बायको बायको चांगली नाही.
हा घ्या घ्या.
अरे सोन्यासारखी बायको आहे ना ती.
अगं मग ती तिने म्हणून नाही का धरावे पाचशे खा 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 बाहेर मटण.
कुठून काय तिच्या किडण्या येकीन काय आणि तुला खायला आणून देईन? हा, मग तू मोठा होशील.
एवढे नसते काय तिच्याकडे पाचशे रुपये?
कुठं येईन ते? काय कामाला जाते काय? हा, कुठून दिलं ते तुला पैसे?
तू तर दे की मग, दे हजार.
कुठून देऊ मी? याच्यासाठी आलास हे सकाळी सकाळी. हा, उठत बसत आणि घर पुसत, तरी म्हणलं कशासाठी आलाय काय की.
हम्म, तुम्हाला तुझं तर काय बाबा जरा माया नाही लेकराबद्दल तुला तर.
हो हो आहे ना, हे काय असा.
तुझं तर तुला तर काय सांगायला गेलं की भुंग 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 भुंगच करीत तू तर.
हा, भुंग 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 करते. तुला दिला का गटुडा म्हणजे मग खुश, नाही गटुडा दिला की बोंबलायचं पुन्हा.
हा,
हा, कुठं सासरवाडी चांगली नाही आतापासून नाही का म्हणला सासरवाडीचं का मला की चांगली नाही मला म्हणून.
अरे आज पंधरा दिवस झाला म्हणा.
बंबुऱ्या खाय नाही मिळाला की बंबुऱ्यासाठी आग होती जीवाची.
हा बंबूर आहे.
हो, त्याच्यासाठीच आग होती.
अरे आगीचं नाही, त्यांचं काम नाही का मग काम.
हा, खावा चटणी मिरची काय होतं? हा, काय पाची बोट सारखे नसते तर.
हा, चटणी मिरची खाते. मग तेच म्हणतोय ना, दुसरी एखादी चांगली सासरवाडी ब- बघून दिली असती तर रोज मटण खाऊ घातला ना त्यांनी.
हा हा, ढुंगणावर रोटी दिली असती दुसऱ्या सास सासऱ्यानी.
हा, रट्टे दिली असती.
मला असा माय घाल्या निघ बाहेर, राहून दे माझी पोरगी.
मला दुसरं बघ, दुसरं स्थळ बरोबर एखादं
बघ जा आता चांगल्याला मिळालं तुला कुठं मिळायला लागली आंधळ्या बोका त्याला नाही घे त्याला, उठ जा बघ धंदे चांगलं बघ.
चांगलं चांगलं स्थळ बघ मला एखादं मस्त ग- असं एकदम सासरा पैशावाला, दहा वीस रुपये कोट कोटची प्रॉपर्टी पडून.
दोन्ही दोन्ही डोळे तुझे बराबर आहेत म्हणून तुला आता बायको मिळत म्हातारपणाला.
मला काय दिसत नाही काय? हे काय,
दिसत नाही का? एवढं मोठं अर्धवट झालास की कुंडलची कुंडल, तुला कोण बायको देईन राहता? हा हा
एक काम कर, दहा वीस करोड रुपयाची प्रॉपर्टी अशी पडू आहे पडू नाही असा सासरा बघ, एकुलती एक पोरगी बघ.
हा, हो, मला बी हानते ना तुला बी हानते ना.
पण
हाय उनीसा नाक ते तुझं बी घेते ना खरडून आणि माझं बी घेते ना खरडून.
अगं तू म्हण ना,
एवढ्या मोठ्या ओळूला मग कुठं स्थळ बघू रे मी?
तू म्हण ना पोरग एकदम ना.
हा, एवढं मोठं हलगट झालंय मोठलं टन.
अगं तू तू म्हण माझं पोरग एकदम तरुण राजबिंड तरुण एकदम
कशाने राजबिंड तयार आहे ही बघा ही.
तरण बांड एकदम.
हा, काळा भंगार चष्मा आणि एवढं मोठं टकोरीला बांधलेलं पाकुटन, नवरदेव हुडकाय मी पुरगी हुडकाय जाऊ तुला.
अरे कसलं तरण बांड आहे चिकन एकदम. हा,
काय चिकन आहे तर ते डोळे आहेत का बराबर?
काय झालं डोळ्याला?
हा, आता तर लोक चारी बाजू बराबर बघते ते. होय, पोरग चांगलं पाहिजे, त्याला शेती पाहिजे, त्याला नोकरी पाहिजे, त्याला सगळं पाहिजे.
हा, का- काय झालं डोळ्याला? हो, काय झालं डोळ्याला माझ्या?
हे काय हे असलंच पाहिजे.
अगं माझ्या डोळ्याला काय झालं सांग. हा,
उद्या त्याला ती सासरवाडा सासरा म्हणजे मला न मटण आणून द्यायना, ही बी सासरवाडी सोडून द्यायची मला.
दहा वीस करोडची प्रॉपर्टी असली का तर ते म्हणेन ना एखादी कोट धरावा तुम्हाला जावाय.
हो, आता भांगार भांगार विकणारी सुद्धा मिळत नाही. ती फुटपाटवर भांगार किती का ती सुद्धा मिळत नाही आता.
हा,
विषय संपला बाहेर आता. तीच मिळलं नशीब मोठं मन.
बरं बरं बघ, नाही तर मी ब- जीवाचा बाय बरं वाईट करीन बरं.
तुला काय करायचे ती कर, तुला मोकळी कर. मी तुला कुठं बायको बघत नाही, लोकांच्या लेकराचं वाटोळ करीत नाही, काय नाही काय नाही नाही करीत.
काय झालं अगं? तिला तिला मी सुखात सांभाळी ना फुलात.
तू फुलात नाही तीन टाइम झोका बी दिला ना तरी आपण तिला तुला तुझं तिचं लोकांच्या लेकराचं वाटोळ करीत नाही.
आता बघ हा, त्या सासऱ्याची दहा वीस करोडची प्रॉपर्टी पडू नये.
हा हा
सासऱ्याला एकुलती एक पोरगी, सासू सासरेच आहेत, घरात तीनच माणसं आहेत.
हा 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 हाकालून देईन, हाकालून देईन त्याला, त्याचं गव घन गबाळ घेईन आणि पुन्हा तिला काहीतरी म्हणा तू भाकरी करीत नाही चांगल्या वाईट करतीस असं कर, तिला हाकलून देईन आणि तिचं गडप मी घेईन.
मी जाईन, सगळं माझ्या नावा करीन आणि त्यांना उग नाही नाही हाका हाकालो नाही नाही. नाही.
पण एवढे काय सर तुझ्यासारखे बुद्धू नाहीत माणसं, त्यांना बी असतंय काहीतरी उलीसक.
नाही, सासूच्या नावावर दोन करोडची प्रॉपर्टी आणि
हा पण पाहिजे ना एवढ्या एवढा जागीरदार सासरा कुठं सापडायला.
आणि सासऱ्याच्या सासऱ्याचं नाव
आली इंडियात बी बघितलं तर एवढा पैशावाला सापडणार नाही.
मग तू तेवढं बघ ना, तू क- कष्ट सहन करणार लेकरासाठी.
कुठं बघू मी? नाही बघणार मी, नाही करणार मी.
मग तू माय आहेस का कोण आहेस मग?
मी काही म्हणती काही म्हणलं चालेल, मी बघणार नाही. मी लोकांच्या लेकराचं वाटोळ करू शकत नाही मी.
ह्यात वाटोळं काय?
वाटोळ ही
अगं माझ्यासोबत म- लग्न झालं म्हणजे ते काय?
अरे ते दुनियाचा बदमाश आहेस ना तू. एवढं मोठं पोरग दिलं, एवढी मोठी बायको बुरजावानी तुला स्थळ बघाय मला हानतेल ना कुठं जाऊन ना बुटाडाने हानतेल ना तुला, तर तुला तर हानतेल पण मला सुद्धा हानतेल.
अगं आणखी
चल बघ धंदा उठी चला निघ चल. बायको बघ नवरा बघ करून येतोय सकाळी सकाळी रोज गावाचं नाव गिरवली, रडून शिंदळकी गिरवली. निघ इथून बघ आता रस्ता तर नाही तर ठोकळे आडवं पाडेन तुला मी आता. हो
मीच बघतो माझ्या ह्याच्यात जाऊ दे.
बघ ना जा, तुला कुठं बघायची ते. चल निघ, घे कॅटर उभा आहे.
पु- पुन्हा येऊ नको माझ्याकडे.
नाही येणार जा, काही गरज नाही मला तुझी. चल
पन पन्नास कोटचा प्रॉपर्टी सासरा बघतो आता मी, थांब.
तू पन्नास कोटचा नाही लाख कोटचा बघ, मला घेणं नाही तुझ्या का सासरवाडीचं, मला घेणं नाही. हो.